नमस्कार, मी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना एक सुवर्ण संधी. उद्या दिनांक 30 ऑक्टोबर 2025 रोजी मोजे चोराडे, तालुका खटाव येथे कैलासवासी भिवा अण्णा पिसाळ यांच्या 36व्या पुण्यतिथीनिमित्त चोराडे ग्रामस्थ आणि आमचे जिवलग मित्र विजय पिसाळ, चेअरमन चोराडे यांच्या माध्यमातून सर्वसामान्य बैलगाडी मालकाचा विचार करून बैलगाडी मालकाच्या हिताचं एक ओपनचं मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानात कोणत्याही बैलगाडी मालकाकडून कोणत्याही प्रकारची प्रवेश फी घेतली जाणार नाही. मोफत प्रवेश आहे या मैदानाचा आणि मैदानात बक्षिसाचं स्वरूप पण फार मोठं आहे. 1 ते 10 क्रमांकापर्यंत रोख रकमेची बक्षिसं असून त्याचबरोबर प्रत्येक विजेत्या बैलगाडी मालकाला एक मानाचा छकडा, त्याचबरोबर कोंबडा आणि ट्रॉफी अशा प्रकारची बक्षिसं देण्यात येणार आहेत. त्याचबरोबर जे बैलगाडी मालक सेमीला 2 नंबरला उतरणार आहेत त्यांना सुद्धा क्वार्टर फायनलची भरघोस बक्षिसं देऊन त्यांचाही गौरव करण्यात येणार आहे. तर मी खरोखरच चोराडे ग्रामस्थांचं आणि विजय चेअरमन यांचं आभार मानतो, त्याचबरोबर बापूशेठ पिसाळ यांचा आभार मानतो की खरोखरच त्यांनी ह्या 2025ला एक चांगला उपक्रम राबवून बैलगाडी मालकाच्या हिताचा निर्णय घेतलाय. तर माझी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी मालक चालक यांना एक विनंती आहे, आपण सर्वांनी आज दुपारपर्यंत नोंदणी चालू आहे तर जास्तीत जास्त नोंद करून कमिटीला सहकार्य करावं. त्याचबरोबर उद्या या मैदानाच्या सोहळ्याचा साक्षीदार होऊन या मैदानाचा आनंद घ्यावा, हीच सर्व बैलगाडी मालक चालक यांना नम्रतेची विनंती. आणि पुनश्च अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं चोराडे ग्रामस्थ आणि आयोजन कमिटीचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.